बरं कांड घ्या. फुले ऊस पंधरा शून्य शून्य सहा नाही, अखंड घ्या, ऊस अखंड. तर बरोबर जानेवारीच्या मध्य भागातलं प्लांटेशन होतं पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसचं. तर आता सध्या चालू आहे ऑक्टोबर महिना, म्हणजे February, March, April, May, June, July, August, September, October, बरोबर एक नऊ महिन्याचा जरी आपण प्लॉट ग्राह्य धरला तर ह्या नऊ महिन्याच्या प्लॉटमध्ये आपल्याला आता हे जे आहे हे आम्ही भरमधातलं काढलेलं आहे सॅम्पल, ब्रिक्स काढला तर हे अठरा आला आणि त्याच्या आधी जी काही आम्ही हे त्याचा फोटो पण मी शेअर करेन तो वीस पॉईंट नऊ आला होता. तर रिकव्हरीच्या अनुषंगानं आपल्याला ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जो आहे तो प्रॉब्लेम जो आहे तो पंधरा शून्य शून्य सहामध्ये येणार नाही. मागे असंच आम्ही एक साडेदहा महिन्याचा प्लॉट पाहिला होता तर तो बावीस ते चोवीसची रेंजमध्ये तो होता. आता आम्ही शेवटचं जे आहे ते आता शेवटचं एक आपण हे करू, त्याचं काढा. हां हां त्याच्यातलं मधातलं हे करा, त्याला कुचून. हां, या पद्धतीनं जे आहे ते आपण ते आता ब्रिक्स ह्याचा पण तपासणी करणार आहेत आणि डेटा फिडिंग आपल्याकडे करणार आहेत.